हणजूणे पोलिसांनी शिवोली इथं विशेष भाडेकरू पडताळणी मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेंतर्गत स्थानिक घरमालकांना त्यांच्या भाडेकरूंची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हेरिफिकेशन फॉर्म अर्थात पडताळणी अर्ज देण्यात आले आहेत. सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्थेसाठी ही पडताळणी मोहीम महत्त्वाची असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
ड्रायव्ह सारको इम्पॉर्टंट आसा. कित्याक लागून? कित्याक हांगासर आतां सगळे मायग्रंट रावतात, दुसऱ्या स्टेटीनसून येवन हांगा रावतात, तेंची आमकां कांय इन्फॉर्मेशन मेळना. एक हे टेनंट एक फॉर्म आसा, तेतून आमकां एक सगळी डिटेल गावता, जी हावज ओनरान फील करून जे कोण तेंगे रेंटीज रावता तेंची डिटेल फील करून अंजुना पुलीस स्टेशनाचेर नाल्यार शिवोलेम रावता जाल्यार शिवोलेम आवट पोस्टाचेर ही फॉर्मां सबमीट करपाची. आमी कंटिन्युअसली हे टेनंट ड्रायव्ह आमी करीत आसा NPS area police स्टेशनाच्या एरियेन, आमच्या ज्युरिडिक्शनान. स्पेशली आमी आतां फोकस केला अंजुना शिवोलीम एरियेन. सो आतां कितले कोणाक कितें आसा हांगासर जाल्यार एक टेनंट आमी एक हेल्प डेस्क म्हणून आयज हें केलां. सो तेका लागून कितें फॉर्मां बीन कोणाक फील करपाक ना, हय, टायमार मेळना जाल्यार आनी कितें जाता, तेंच्यांनी हांगासून येवन फॉर्मां कलेक्ट करपाचें आनी फील करून आवटपोस्टाचेर दिवपाचें, शिवोलीम आवटपोस्टाचेर.
तुमी शिवोले मान्ना पंचायतीचे बामणवाड्या वयले पंच मेंबर जावन आसा. आयज आमी पळयलां की टेनंट व्हेरिफिकेशन ड्रायव्ह जो आसा हो शिवोले चर्ची फुडल्यान दवरलेलो आसा. कंटिन्युअसली हो ड्रायव्ह हेचे पयलीं चालूच आसा, कित्याक आमी ह्या दिसांनी पळयलां की चोरयेचे जे प्रकार आसा जास्त प्रमाणान वाडपाक लागले. आयज हो ड्रायव्ह दवरलेलो आसा, तुमी कितें सांगता एज अ पंच मेंबर?
आयज जो हेंच्यांनी ड्रायव्ह दवरलेलो आहा पुलिसांनी, तो हांव खरेंच कॉंग्रेच्युलेट करता, कित्याक की जो क्रायम वाडला पळय तेजेर खंय तरी एक बंदी लागोंक जाय, कित्याक जे रेंटाक रावतात पळय आयज खूब क्रायम वाडला. सो हांव खरेंच तांकां देव बरें करूं म्हणटा की आमचे जे वाठारान जे चर्ची कडेन हेंच्यांनी एक ड्रायव्ह दवरलेलो आसा, जो लोकांनी पुरेपूर फायदो घेवचो, कित्याक फॉर्मां ही जी फॉर्मां आहा पुलीस भरपाची, ती तेंच्यांनी जे लेबर्स तेंगे रावता रेंटाक जावं आवटसायडर्स जो रेंटाक येयल्लो रावलो आसा, सो तेंच्यांनी ती फॉर्म भरून पुलिशेन व्हरोन परत दिवचें. एक दीस जावं नाल्यार एक म्हयनो जाल्यार एक वरस, ते फॉर्म भरून तेंच्यांनी सबमीट करचें. एज अ सेफ्टी, तेंची सेफ्टी. कालचो जो इन्सिडंट जाल्लो आहा पळय, तो शॉकिंग इन्सिडंट जाल्लो आहा की जे तीन वाड्यांक तेणी चोरयो केल्ल्यो त्या मनशान, एक लेडीज आसली, जेंट्सूय आसा. सो हांव खरेंच पुलिसांकूय कॉंग्रेच्युलेट करता, कित्याक तेंच्यांनी ती मिस्ट्री सोडयली. एक लिंक तांकां बारीकसो गावलो आनी तेंच्यांनी ती मिस्ट्री सोडयली. आनी तशेंच हांव प्रेसाचेर कॉंग्रेच्युलेट करता की तेंच्यांनी हो मॅटर हातीन घेतलो आनी सारको पुरेपूर न्याय दिलो गजालीक.